हॅलो.
हा, बोला.
हा, म्हणलो आम्ही संगमनेरकर युट्यूब चॅनल यांना फोन लागलाय ना मॅडम?
हो, बोला बोला.
हो, नमस्कार मॅडम.
हो, नमस्कार.
मी तुमचा व्हिडिओ पाहतो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं आहे की पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. म्हणजे आपल्याला पहिला 6,000 रुपये हप्ता भेटायचा, त्याऐवजी 30,000 मिळणार आहे. हे खरं आहे का?
बघा, ते असं आहे की हे लक्षात घ्यायचं की निधीमध्ये वाढ होणार हे स्पष्ट नाहीये. परंतु आपल्या देशाचे जे उपराष्ट्रपती आहे त्यांनी मागील म्हणजे 8 जून रोजी केंद्र सरकारला एक सूचना केली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आपण शेतकऱ्यांना जी रक्कम देताय तुम्ही की वार्षिक 6,000 रुपये मिळत आहे, बरोबर? तर आपल्याला प्रत्येक हप्ता हा 2,000 रुपयाचा भेटतोय आणि 2,000 रुपये 3 महिन्याला भेटताय.
हो.
तर मग प्रत्येक जर आपण दिवसाचं जर काउंट केलं तर आपल्याला फक्त आणि फक्त 15 ते 20 रुपये रोज मिळतोय, बरोबर?
हो.
तर मग आपल्या केंद्र सरकारला उपराष्ट्रपतींनी ही सूचना केली की आपल्या शेतकरी जो शेतामध्ये शेतमजूर ठेवतोय तर त्याला दिवसाचा रोज हा 400 ते 500 रुपये देतोय. तर मग आपण जे शेतकऱ्यांना देतोय म्हणजे योजनेमार्फत जे पैसे शेतकऱ्यांना देतोय तर ते फक्त दिवसाला 15 ते 16 रुपये भेटतात, बरोबर?
हो.
मग त्या उपराष्ट्रपतींचं असं म्हणणं आहे की जी शेतकऱ्यांना आपण म्हणजे केंद्र सरकार जे पैसे देत आहे पीएम किसानच्या योजनेतून वार्षिक 6,000 रुपये देत आहे, तर ती किंमत खूप तुटपुंजी आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं काहीच होत नाही. त्यामुळे केंद्र सरकारला उपराष्ट्रपतींनी फक्त सूचना केली की तुम्ही 6,000 रुपयांऐवजी वार्षिक 30,000 रुपये शेतकऱ्यांना द्यावे. परंतु मला असं वाटतंय म्हणजे आता जे सरकारकडनं जी अपडेट येते पीएम किसान योजनेबद्दलची, तर त्या अपडेटनुसार मला तरी पर्सनली असं वाटतंय की केंद्र सरकार या निधीमध्ये वाढ करणार नाही.
हो.
म्हणजे जर वाढ केली तर आता आपण पण शेतकरी म्हणूनच आहोत, जर वाढ केली तर आपल्यासाठी आनंदच असेल. परंतु केंद्र सरकारचं जर आपण अपडेट पाहिली तर त्यांचं असं म्हणजे मला तरी पर्सनली वाटतंय की ते या योजनेमध्ये वाढ करणार नाही आणि ज्या पद्धतीने आपण इथून मागे 2,000 रुपयांचा हप्ता घेतला त्याच पद्धतीने आता येणारा 20वा हप्ता सुद्धा आपल्याला प्रत्येकी 2,000 रुपयेच भेटू शकतो.
हो का? म्हणजे दोन भरोसे मिळू शकतो किंवा नाही पण मिळणार.
हो, केंद्र सरकारचा अंतिम निर्णय असेल यामध्ये.
हो हो, चला. आणि मॅडम, आपल्याला जो पीएम किसानचा 20 नंबरचा जो हप्ता आहे 20वा, तो केव्हा मिळणार आहे?
हो. तर बघा, आता आपल्याला जो हप्ता भेटला आहे तर म्हणजे 19वा जो हप्ता आतापर्यंत आपण 19 हप्त्यांचा लाभ घेतला, बरोबर?
हो हो मॅडम.
तर आता आपल्याला भेटणार म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आतुरता लागली की 20वा हप्ता केव्हा भेटणार. तर मी त्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की हा जो हप्ता असतो तर तो 4 महिन्यानंतर भेटत असतो. मग आता फेब्रुवारीमध्ये आपल्याला 19वा हप्ता भेटलेला आहे. त्यानंतर मार्च, एप्रिल, मे आणि जून, आता चौथा महिना आपला चालू आहे.
तर मग जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे आता आज आहे 22 जून, तर 25 जून ते 30 जून या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना तो हप्ता भेटायलाच हवा, कारण 4 महिन्यांचा कालावधी पण झालेला आहे.
हो हो
आणि हा जो जून महिना असतो तर तो सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आता आपण पण शेतकरीच आहोत, आपल्याकडे शेतांमध्ये पेरण्यांची वेळ आलेली आहे आणि जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांना बी बियाणे खरेदी करायची असते, पेरणी, शेती म्हणजे शेताची योग्य ती काळजी घ्यायची असते किंवा शेतीची मशागत करायची असते, त्यासाठीही पैशांची गरज असते.
हो
त्यामुळे जून महिन्यामध्ये म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये तो भेटू शकतो आणि भेटायलाच हवा.
हो हो म्हणजे 25 तारखेपर्यंत मिळू शकतो बा, किंवा या महिन्याच्या शेवटपर्यंत मिळेलच बा.
पण हो, 25 जून ते 30 जून दरम्यान भेटू शकतो.
माझे अजून एक असं म्हणणं होतं मॅडम, पीएमचा हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता नवीन अटी आणि शर्ती का काही?
हो आहे ना, म्हणजे या
आणि त्या कोणत्या कोणत्या आहे बुवा नेमकी?
तर बघा, आतापर्यंत आपल्याला पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल किंवा सरकारी कुठलीही योजना असेल तर त्यासाठी 3 अटी घातलेल्या होत्या. त्यामध्ये पहिली होती eKYC ची अट, त्यानंतर तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं महत्त्वाचं असायचं.
हो हो
त्यानंतर तिसरं महत्त्वाचं म्हणजे लँड शेडिंगचा जो तुमचा प्रॉब्लेम आहे तर तो ऑप्शनला जर नो असेल तर तो येस करणं तुम्हाला आवश्यक होतं, बरोबर?
हो हो हो.
तर मग आता यामध्ये चौथी महत्त्वाची आणि सर्व शेतकऱ्यांसाठी म्हणजे सोयीस्कर अशी एक अट घालण्यात आलेली आहे सरकारमार्फत, तर ती म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना, प्रत्येक शेतकरी बांधवाला स्वतःचं फार्मर ID card हे काढून घेणं गरजेचं आहे. तर हो, ते तुम्हाला काढावंच लागेल.
हो, ते काढावंच लागेल बुवा.
जर तुम्ही फक्त पीएम किसानचा जरी विचार करत असाल की तुम्ही जर ते फार्मर ID card काढलं नाही तर तुम्हाला पीएम किसानचे येणारे म्हणजे 2025 मध्ये इथून पुढे जे काही हप्ते येतील तर ते हप्ते भेटणार नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. कारण फक्त फार्मर ID card फक्त पीएम साठीच महत्वाचं नाहीये, तर कुठलीही सरकारी योजना असू दे, त्यामध्ये पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, अशी कुठलीही योजना असू द्या सरकारची, तर त्या प्रत्येक योजनेसाठी तुम्हाला आता हा चौथा ऑप्शन जो आलेला आहे. बोला.
हो मॅडम, काही शेतकऱ्यांना पीएमचा 18 19वा हप्ता सुद्धा आलेला नाही, मग त्यांना हा 20वा हप्ता मिळेल का?
तर बघा, ज्या शेतकरी बांधवांची eKYC का, तर मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की हे 4 ऑप्शन खूप महत्त्वाचे आहेत. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये 3 ऑप्शन महत्त्वाचे होते. त्यामध्ये काही शेतकऱ्यांची eKYC complete नसेल, काहींचं आधार बँकेला लिंक नसेल, अशी जर यातून जर कोणती एक गोष्ट तुमची चुकीची झालेली असेल तर ते शेतकरी बांधवांना येणारे हप्ते आलेले नाहीत. परंतु जर त्यांनी त्यांच्या चुका सुधारून घेतल्या, म्हणजे सरकारकडनं बघा आता एक वेळ देण्यात आलेली आहे, म्हणजे काही दिवस दिले होते शेतकऱ्यांना आपल्या चुका दुरुस्त करण्यासाठी.
हो
जर तुम्ही तुमच्या चुका दुरुस्त केल्या आणि हे चारही ऑप्शन जर तुमचे यस असेल तर तुम्हाला पीएमचा जर 17वा हप्ता मिळाला नसेल, 18वा मिळाला नसेल आणि 19वा मिळाला नसेल आणि तुम्ही जर तुमच्या सर्व चुका दुरुस्त केल्या तर आणि तरच तुम्हाला पीएमच्या येणाऱ्या 20व्या हप्त्याबरोबर पाठीमागील जे हप्ते तुम्हाला आलेले नाही तर ते सर्व हप्ते भेटू शकतात. तर अजून काही प्रश्न?
नाही मॅडम, हेच महत्वाचं होतं, हेच माहिती लागत होती मला.
तर
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद बरं का मॅडम.
हो, चालेल. तुम्हाला तुम्ही शेतकरी आहात आणि आपला चॅनल जो आहे तर तो शेतकऱ्यांचेच प्रश्न मांडण्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती काम करत असतो. त्यामुळे कुठलेही प्रश्न असो शेतकरी बांधवांचे तर तुम्ही बेझिझक आम्हाला प्रश्न विचारू शकता. आम्ही नेहमी शेतकऱ्यांसाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
हो, चालेल.